नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग आणि शुभ सकाळ. तर आपण आज वांग्याची भाजी कशी करायची ते पाहणार आहोत, म्हणजे खारं वांगं. तर पहिल्यांदा काय करायचं आहे, आपल्याला व्यवस्थित कुटून घ्यायचं आहे. तर मी काय काय टाकलं आहे मी त्याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवते. तर आता पहिल्यांदा काय करायचं आहे, तेल तापायला ठेवलं आहे. तर इथं उन्हामुळं तुम्हाला थोडंसं चमकत असेल. तर तापायला ठेवलं पहिल्यांदा तेल की त्याच्यामध्ये आपण जिरे टाकून घ्यायचे. आणि आता हे वांगे असे आपण चिरून घ्यायचे. आणि चिरून घेतल्यानंतर काय करायचं, आता ह्याच्यामध्ये मी काय केले, खोबरं, लसूण आणि शेंगदाणे हे कुटून घेतले मी कोथिंबीर घालून. आणि हे असं एकत्र करायचं, ह्याच्यामध्ये हळद मीठ टाकायचं आणि हे वांगं असं भरायचं. तर ह्याच्यामध्ये काय करायचं, असं व्यवस्थित आपण असं भरून घ्यायचं ह्याच्यामध्ये वांगं. तर एक मिनटं, आता ह्याच्यामध्ये भरून झाले तर काय करायचं आहे बघा, अशी जिरे टाकायची आणि इथं थोडंसं ठेचलेलं आहे मी लसूण आणि कोथिंबीर, ह्याच्यात पण टाकली मी कोथिंबीर. आणि हे भरलेलं आणि कुटसहित ह्याच्यामध्ये आपण असं टाकून द्यायचं तेलामध्ये आणि त्याच्यामध्ये थोडंसं परतायचं. तर मी तुम्हाला दोन रेसिपी दाखवणार आहे, एकदम पातळ बेसन पोळी पण कशी करायची ते मी दाखवणार आहे. आता मीठ हे सगळं सर्व साहित्य ह्याच्यामध्ये बघा घालून आपण असं एक मिनटं परतायचं आणि पाणी गरम करून घ्यायचं आधीच. तर ह्या पातेल्यामध्ये मी पाणी गरम करून घेतलंय. तर ते पाणी गरम केलेलं टाकायचं, आपला मसाला थोडासा परतून द्यायचा. हे बघा असं परतायचं आणि गरम पाणी टाकलं ना काय होतं, भाजी पटकन शिजते आणि चांगली पण शिजते. आता ह्याच्यामध्ये आपण असं पाणी टाकून घेऊ. गरम पाणी केलं, जेवढं तुम्हाला पाहिजे, तुम्हाला सरबरीत करायची तर सरबरीत करायची आणि पातळ करायची. आता हे मिक्सरला नाही कुटलेलं, खलबत्त्यात कुटलेलं आहे, त्यामुळं थोडंसं तुम्हाला मोठं दिसत असेल तर असं जेवढं पाहिजे तेवढं. आता हे ना उकळी आणायची, पहिल्यांदा फुल गॅस करायचा आणि उकळी आणल्यानंतर नंतर लहान गॅस करायचा, म्हणजे व्यवस्थित आपली भाजी शिजल्या जाते. आता आपण इकडं बेसन पोळी आपण करून घेऊ, ती पण एकदम कशी पातळ करायची ते आपण बघूया. तर इथं मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. आधी दोन चपात्या करून घेतल्या होत्या. तवा जर आधी आपला थोडासा तेलकट जर असेल ना तर बेसन पोळी ही व्यवस्थित होते आणि निघते पण, आणि नाहीतर पहिली बेसन पोळी थोडीशी चिटकते. जरी तुम्हाला अशी करायची असली तरी तुम्ही करू शकताय. आणि एकदा सेट तवा झाला की व्यवस्थित बेसन पोळी होते. तर ह्या बेसनमध्ये मी बेसन चाळून घेतलेले आणि हे बघा बघू शकताय, घट्ट नाही ठेवायचं पीठ ना, हे अशा प्रकारे ठेवायचं हे बघा. आणि ह्याच्यामध्ये लसूण कोथिंबीर कुटून टाकली, चटणी, हिंग, हळद आणि जिरे. आणि काय करायचं, पहिल्यांदा आपण तव्याला असं थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि डोस्यासारखी सुद्धा एकदम पातळ तयार होते. तर हे बघा असं आपण पळीने व्यवस्थित असं सोडून घ्यायचं.
आणि परत काय करायचं, पळीने असं व्यवस्थित पसरायचं आणि जिथं जिथं समजा असं छिद्र राहिलेत ना तर ते असं त्याच्यावरती आपण टाकून घ्यायचं. आता इथं आपलं वांग हे उकळायला लागलंय, तर गॅस आता कमी करायचा. आता इथं गॅस आपला फुल करायचा. पहिल्यांदा आपण तेल म्हणजे बेसन पोळी थोडीशी आपली हे होईपर्यंत. आता हे असं व्यवस्थित पहिल्या एक दोन पोळीला तुम्ही असं तेल टाकायचं आणि नंतर लगेच पोळी निघते आपोआप. नंतर जास्त आपण पोळ्या करायचं म्हणलं ना, आणि असं असं थोडंसं हे करत जायचं, त्याच्या कडा हे व्यवस्थित लगेच सुटल्या जातात. असं तवा फिरवत फिरवत पहिल्यांदा असं करायचं, म्हणजे काय होतं आपल्याला व्यवस्थित आपली आता हे असं 2 मिनटं राहून द्यायचं तेल सोडल्यानंतर आणि नंतर तयार होते आपली बेसन पोळी. तुम्हाला उलटताना मी दाखवते. आता बघू शकताय तुम्ही, हे बघा बेसन पोळी आपली काय करायचं हे बघा, असं व्यवस्थित असं हे बघा असं टाकायचं. तर अशा प्रकारे म्हणजे पातळ बेसन पोळी आपली तयार होते. तर तुम्ही बघू शकताय कशा प्रकारे तयार झाली. मी आणखीन एक तुम्हाला करून दाखवते, तोपर्यंत आपली भाजी शिजते. आपली बेसन पोळी कशी तयार झाली आहे बघा, बघू शकता तुम्ही किती पातळ येते, एकदम डोस्यासारखी आणि कुरकुरीत. तुम्ही तोंडी लावण्यासाठी किंवा लहान मुलांना देण्यासाठी सुद्धा तुम्ही ही बेसन पोळी करू शकता. म्हणजे गरम गरम <coughs> असं दुपारच्या टायमिंगमध्ये किंवा कधी कधी 4 वाजता आता असं टाकून घ्यायचं. आता आपला तवा हे सेट झालेला आहे. एकदा तवा सेट झाला की लगेच तुम्ही बेसनपोळी न तेल टाकता सुद्धा तुम्ही करू शकताय. नंतर तेल सोडायचं, म्हणजे जास्त पण तेल जात नाही, म्हणजे जास्त पण तेलकट खाऊ नये, शरीरासाठी चांगलं नसतं. तर आता ह्याला आपण गॅस फुल करायचा. आपण बेसनपोळी टाकूस तर लहान करायचा आणि टाकून झाली की असं व्यवस्थित तेल सोडून घ्यायचं आणि कडेने तेल सोडायचं. आता हे बघा कडेने काढून घेतली की लगेच अशी पलटी मारायची. बघा तुम्ही किती सुंदर तयार झाली आणि कलर पण बघू शकताय तुम्ही किती छान आलाय आणि मस्त बेसनपोळी ही तयार झाली. आणि इथं वांग पण हे बघा असं उकळतंय, हे बघा बघू शकताय तुम्ही किती छान तयार झाले हे का खारं वांग. लहान मुलांसाठी तर एकदम चांगलं आहे, चुरून चपातीबरोबर बारीक तुम्ही देऊ शकता अशा प्रकारे करून, चवीला भारी लागतं एकदम. आता गॅस बंद करायला इथले 5 ते 10 मिनिटातच आपली भाजी ही तयार होते. हे बघा तुम्ही बघू शकताय कसा कलर आलाय, असं आपलं खारं वांग तयार झालंय बघा, बघू शकताय तुम्ही. मी तुम्हाला वाटीमध्ये दाखवते.
आणि वांग लई गाळ शिजवायचं नाही, म्हणजे एकदम गाळ नाही शिजवायचं, पण शिजून झालं ना लगेच बंद करायचं. बघा, बघू शकता तुम्ही बेसन पोळी, चपाती आणि वांग कशा प्रकारे तयार झालंय ते. वाटला हा छोटासा व्हिडिओ आणि खारे वांग्याची भाजी आणि एकदम पातळ बेसन पोळी कशी करायची ते आपण पाहिलं. तर आपण अशाच नवीन नंतर व्हिडिओत भेटू, तोपर्यंत सर्वजणींना बाय बाय.